सर्वांना माझा नमस्कार आणि देवी ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि मी आज जरा वेगळीच पूजा करणार आहे. वेगळी म्हणजे वेगळी नाही, सगळी ती तशी करतात, पण आमच्या गावी कशी पूजा करतात ना ते तुमच्यासोबत आज मी शेअर करणार. म्हणजे चौरंग किंवा पाट असतो ना, तर त्या साईडला म्हणजे चारी साईडला की नाही आंब्याच्या फांद्या लावतात, चारी साईडला बांधून असं, आणि एवढी छान पूजा दिसते ना, घवघव एकदम. आणि जसं की तुम्हाला मी पहिलंच बोललेली आहे की आमच्या सोसायटीमध्ये आंब्याचं झाड आहे, तर मी बोलली की आता आपण असं ट्राय करू बघू. खूप दिवस झाला अशी पूजा नाहीच केली मी, खरंच सांगते. मुंबईला आलं तसं तर नाहीच केली, कारण आंब्याचं झाड पण तोडायचं बोललं तर कुणाला आवडतं नाही आवडतं सोसायटीमध्ये, आहे की नाही, खरं आहे ना. कुणी कंप्लेंट केली तर ते बरं नाही वाटत ना. मग तसं मी काल मयूरच्या पप्पाला बोलली की मला चार फांदे आणून द्या आंब्याच्या, चालेल का? तर ठीक आहे बोलले, मी वॉचमॅनला विचारून बघतो, दिल्या तर ठीक आहे. मग ते आज सकाळी सकाळीच घेऊन आले आणि मी आज असा विचार केला की आज आपण सकाळीच पूजा करूया अशी छान घवघव एकदम, आहे की नाही. आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करणार. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला दाखवते केवढी मोठी फांदी आणून दिली आहे मयूरच्या पप्पाने सकाळी सकाळीच. चला मग. तर मयूरच्या पप्पाने अशी एवढी फांदी आणून दिली आहे मला आज. एवढं छान वाटतंय ना, आज मनासारखी पूजा होणार माहितीये का, गावाकडल्यासारखी एकदम. गव्हाची रास घालणार मी, एकदम वेगळी असणार आहे, तुम्ही बघा. म्हणजे जे कोणी मुंबईचे असतील ना त्यांना वाटेल अरे ही किती वेगळी पूजा अशी. तर ठीक आहे, आता हे सगळं की नाही अशी मी तोडून घेते. हे बापरे कडक आहे, ते असं चार फांद्या करून घेते आणि हे स्वच्छ धुवून घेते मी, कारण ह्याच्यावर धूळ खूप बसली आहे ना. आता हे असं तोडून घेते असं छान आणि चारी साईडला बांधून घेते चौरंगला. चला तर आता हे की नाही फांद्या मी अशा स्वच्छ धुवून घेतलेत पाण्याने, बघू शकता कशा हिरवे हिरवेगार दिसत आहेत, आहे की नाही. आणि आता की नाही हे बांधून घेणार मी असं ह्या साईडला असं एवढं. आणि मला सुतळी नाही भेटली तर ही उलन आहे, उलननीच बांधून घेते असं छान. मला दाखवते मी, कट करून घेते. असं. एक आहे. अवघड आहे.
असं एकदम छान. आता हे दुसरं लावून घेते या साईडला. खूप टाइम लागतोय, बॅलन्स होत नाहीये. म्हणजे सुतळी पाहिजे ना जाड, ही उलन एवढी गाठ नाही बसत असे. चला, सगळं लावून घेते मी. इथे मी की नाही सेलो टेप असा लावून घेतलाय, कारण उलन बांधते ना तर उलननी बॅलन्सच राहत नाही. बघा, हे असं खालीच पडतंय हे फांदी. कसं आहे, सुतळी पाहिजे ना, सुतळी नाही माझ्याकडे. हे बघा, हे बॅलन्स नाही राहत, लगेच खाली पडते. तर सगळीकडे आता मी की नाही असं छान सेलो टेप लावून घेते. लवकर लवकर, उशीर होतोय खूप, स्वयंपाक सुद्धा राहिलाय अजून. हे असं बॅलन्सच नाही राहत असं. चला, सगळं लावून घेते मी. अशी चौरंगला आता छान असे बांधून घेतलेत मी. खूप टाइम गेला माहितीये का, सेलो टेपने असं करायला खूप टाइम गेला माझा. आता हे की नाही ब्लाऊज पीस याच्यावर आथरून घेते असं छान चौरंगवर आपला. मला आज गव्हाची रास घालायची आहे. आमच्या गावी की नाही गव्हाची रास घालतात, तर हे गहू घेऊन आले अशी मी. छान बघू शकता, असं याला हे करून आणि ह्याच्यावर स्वस्तिक काढून घेते कलशवर. आतमध्ये पाणी तेच घेते. झालं आपलं. आणि ह्याच्यामध्ये की नाही पैसे टाकतात आमच्याकडे बरं का. तर ह्याच्यात मी असं कॉईन टाकते. आणि हे की नाही मी कालच घेऊन आले होतं असं हे. आणि ह्याच्यात काय काय असतं तर मी सांगते तुम्हाला. आमच्या गावी असतं हे यूज करत नाही. ह्याच्यात की नाही 5 फळाची पानं आणि 5 फुलाची पानं, तर असं हे मिक्सर हे असं एवढं हे. आणि 10 रुपयाला भेटले मला, जास्त महाग नाही, फक्त 10 रुपये. कुणी कुणी ह्याच्यामध्ये ठेवतं, कुणी कुणी साईडला सुद्धा ठेवतं असे. तर मी ह्याच्यात ठेवते, ह्याच्यात ठेवलं पण छान दिसतं, भरून दिसतं एकदम. त्याच्यात हे ठेवते मी. आणि ह्याला ही मूर्ती की नाही, ही आपली मूर्ती ही बांधून घेते आता अशी छान. त्याच्याच खाली हे असं हे छोटस असतं, हे मोठे पण भेटतात, रेडीमेड सुद्धा असते, पण खूप दिवसापासून मी हेच वापरते, तर हेच आहे मला. असे लावून घेते एकदम छान. हे बघा, हे झालंय आपलं, छान दिसतंय ना. आता आपण ह्याला की नाही मंगळसूत्र घालूया, म्हणजे महालक्ष्मीला. हे अजून एक वालं.
नथ पहिलीच घातलेली आहे असं. आणि आपण ही चुनरी सुद्धा लावू आता ह्या वेळेस अशी. ही लावायची काही गरज नाही, पण मला आवडते लावायला. मी अशी चुनरी पण लावून घेते एका साईडला. ही विणी आहे ना, ह्याच्यावर आपण अशी ठेवूया छान. आता आपण इथं हे घातलंय ना, गहू ठेवले तिथे, गव्हाची रास ठेवली आहे. त्याच्यात आपल्याला आता कलश ठेवायचा आहे असं. बघू शकता. आता हळदी कुंकू लावून घेते एकदा मी. आता मी की नाही फळं फळं ठेवून घेते, रांगोळी काढते आणि अजून दिवा लावायचा आहे, समई लावायची, भरपूर सामान ठेवायचं राहिले. आणि मागच्या वेळेस काय झालेलं मी तुम्हाला सांगते. आपला पहिला गुरुवार होता ना, तर त्या दिवशी काय झालं की फ्रूट एवढे काही जास्त नव्हते घरी, तर मयूरच्या पप्पाला बिलकुल नाही आवडले. असं बोलले की एरवी आपल्याला खायला असतं तर पूजेच्या दिवशी तू का नाही आणली, आणि मला तरी सांगायचं ना. तर मी बोलली हो तुम्हाला सांगायचं, मी विसरूनच गेले ना, आहे त्याच्यातच मी भागवलं. मी बोलली की देव काय असं मागत नाही की मला पाचच फळं ठेवा म्हणून, असं काही मान नसतो. एक फळ असलं ना तरी चालतं माहितीये का देवीला. देवी म्हणजे महालक्ष्मी असं बोलत नाही की आपल्याला माझंच नाव देवी आहे. <laughs> तर महालक्ष्मी असं म्हणत नाही की मला एवढं ठेवा तेवढं ठेवा, तुम्ही फक्त मनाभावातून पूजा करा, तेच तिला आवडतं माहितीये का. असं नाही की शो ऑफ करा हे ठेवा फळं. तर मी फळं आणलीच नाही, आहे फक्त ऑरेंज होती आणि केळी होती, तर मी एवढीच फळं ठेवली तर त्यांना नाही आवडलं की बोलली जरा ठेवायची ना अजून काय होते. म्हणलं ठीक आहे, म्हणलं पुढच्या वेळेस मी आणते फळं. तर मी काल गेलेली मार्केटला आणि तुफान गर्दी होती माहिती का मार्केटमध्ये, एवढी गर्दी होती ना विचारू नका. मुंबईच्या बायका एवढा हे करतात महालक्ष्मीचं विचारू नका. तर असं मग मी काल फळं घेऊन आले, 5 फळं घेऊन आले, आज मी ठेवणार. तर माफी असावी चुकलं असलं तर गेल्या गुरुवारी, आणि ह्या वेळेस पण काही चुकलं असलं तर माफ करा, कारण प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत वेगळी असते बरं का, असं नाही की सगळ्यांचं सारखं असू शकतं.
असं नाहीये, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. तर आमच्यात जशी करतात तशीच मी करणार आहे की नाही. चला मग आता हे सगळं ठेवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते सगळी आता पूजा झाल्यावरच, आहे की नाही. मेन तर झाले आता आपली, तर घट हे लावलं आहे. चला आता दिवे हे सगळे लावलेत आणि रांगोळी सुद्धा काढली मी. आता कलर भरायचा आहे छान असा. मला बाहेर सुद्धा रांगोळी काढायची अजून. चला काढून घेते. आता माझी पूजा सगळी मांडून झाली आहे, तुम्हाला दाखवते मी. तर इथे मी फ्रूट असे ठेवून घेतले, ॲपल, ऑरेंज, पेरू, चिक्कू आणि इकडे बोर होते तर बोर सुद्धा ठेवलं मी आणि केळी. आणि इथे की नाही आमच्या इकडे अशी ठेवायची पद्धत आहे, खोबरं, खारीक, बदाम आणि ही भरडी सुपारी असं ठेवून घेतलंय, त्याला हळद कुंकू व्हायलंय. दुर्वा सुद्धा ठेवली आहे साईडला. आणि ते हा तुपाचा दिवा मी नंतर लावणार. आणि ह्याच्यात थोडंसं तूप टाकलंय, कारण ते तूप पातळ झालं ना नंतर जास्त म्हणजे ते आपली आरती भरणार. ते अगरबत्ती लावून घेतली, इथे घंटी ठेवली आहे. इथे हा एक दिवा लावलाय दोन्ही साईडने. आणि हे दिव्यावर असं मी झाकलंय कारण फॅनने आपला दिवा विझू शकतो ना. तर बघू शकता हे किती ना लाल झालंय आणि खूप गरम सुद्धा आहे बरं का ते. आणि हा कंटिन्यू माझा चालूच राहणार असा दिवा आता. आणि हा फॅनने विझतो ना तरी फॅन खूप स्लो केलाय ना, हवा खूप सुटली आहे बाहेर. तर अशी माझी छान मांडणी झाली आहे. आणि इथे रांगोळी थोडीशी काढली घाईघाईमध्ये मी. आणि इकडे मी आरतीचं ताट सुद्धा दाखवते तुम्हाला, मी आरती कशी करते ती. हे बघा, हे आरतीचं ताट आणि ह्याच्या खाली मी तांदूळ ठेवलेत, कारण तांदूळ ठेवले ना तर आपलं ताट गरम नाही होणार. त्याच्यावरच एक छोटी वाटी आहे माझी, ही खूप जुनी वाटी आहे माझ्या आईनं दिलेली आरतीसाठीच, कारण त्याच्यात कपूर टाकला ना तर आपले ताट आहे ना पूजेचं ते काळं नाही होणार, गरमसुद्धा नाही होणार त्या तांदळामुळे. असे इथे कापूर काढून घेतले 4-5 फुलं थोडीशी. आणि इकडे असं हे एक दुसरं ताट माझं, ह्याच्यात हे काय बोलतात त्याला टाळ आहे, हा पंढरपूरहून आणलेला आहे माझ्या सासूबाईने ते टाळ. आणि पंचपाळ फुलं, पुन्हा हे माचीस असं ठेवून घेतले त्याच्यातच सामान. तर अशी माझी व्यवस्थित छान पूजा मांडून झाली आहे. काही चुकलं असलं तर माफ करावी, माफी असावी. आता मी बाहेर रांगोळी काढून घेते दारामध्ये लवकर लवकर. चला तर आता मी रांगोळी बाहेर काढून घेते, बघते कशी येते ती. काढते लवकर लवकर. काढून घेते.
झाली रांगोळी. दिवे बाहेर ठेवून घेते मी. खूप वारा सुटलाय बरं का, खूपच वारा दिसतंय. आणि मुंबईमध्ये की नाही हे मार्गशीर्ष महिना आहे ना, तर महालक्ष्मीचं व्रत, तर बाहेर रांगोळी काढतात किंवा कोणी नाही पण काढत तरी दिवा ठेवतातच, माहिती आहे का. आमच्या सोसायटीमध्ये सगळेजण दिवे ठेवतात, तर मी पण ठेवणार. आता मी जाते बाहेर, वारा खूप आहे, आता कमी झालाय. चला जाते बाहेर. आता सगळी पूजा मांडून झाली बाहेर, म्हणजे रांगोळी सुद्धा काढली, दिवे सुद्धा ठेवले. आणि आता की नाही स्वयंपाक करून घेते लवकर लवकर. आणि आज पुरी भाजी बनवायची. जसं की अजिंक्य मागच्याच गुरुवारी बोलला होता की आई पुरी भाजी कर, तर नाही बनवली. आता म्हणलं ह्या वेळेस तरी बनवूया आपण. चला मग लवकर लवकर बनवून घेते, तुमच्यासोबत नाही एवढं शेअर करणार, पण चला थोडं थोडंसं दाखवते तुम्हालाही, आहे की नाही. चला किचनमध्ये जाते. मुलं नंतर आली ना स्कूलमधून, लगेच मी पोथी वाचून घेणार आणि नंतर लगेच आम्ही जेवण करणार. असे इथे कणिक एवढं मी मळून घेतलं पुऱ्यासाठी. आणि इथे आपलं बॉईल करायला ठेवले चणे आणि वाटाणा. आता लवकर लवकर पुऱ्या करून की नाही ह्याच्यावर ठेवते पेपरावर. तर मी पुऱ्या कशा बनवते ना ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अशा बनवलेत. आणि हे टिफिन आहे मयुरीचा, त्या टिफिननं मी की नाही असे गोल गोल बनवणार. आणि खूप लवकर पण होतात माहिती आहे का. हे बघा असं <laughs> बघू शकता. अरे रे, अर्धी गेली इकडे, चालेल काय नाही. एका हातात कॅमेरा आणि एका हातात हे आहे ना, त्याच्यामुळं असं होतंय. दोन्ही हात बिझी आहेत माझे. हे बघा हे <laughs> चालेल काय नाही होत, अशीच ठेवणार मी आता इकडं अशी. ही पण काढून घेते अशी. तर इथे एवढ्या अशा माझ्या पुऱ्या सगळ्या करून झाल्या आहेत. आणि लास्टची पुरी किती मोठी झाली आहे ना तुम्हाला दाखवते, खूपच मोठी झाली आहे. आणि इथे मी पापडसुद्धा काढून घेते तळण्यासाठी. आणि इथे तेल आपलं गरम होते. ते पुरी आपली अशी छान फुगली आहे, बघू शकता, डम झाली एकदम. आणि सगळ्यात मोठी पुरी ही सुद्धा फुगली आपली छान अशी, बघू शकता. हे तर आपल्या एवढ्या पुऱ्या करून झाल्यात अशा छान एकदम आणि डम फुगल्यात, बघू शकतात तुम्ही, गरम आहेत. हे बघा, हे छान झालेत एकदम. इथं मी पापड तळून घेते, लिच्चत पापड, होममेड पापड आहे हा. अजून दुसरं टाकून घेते. वा, गावाकडून आणले ते मी परळीहून, म्हणजे आमच्या गावाचं नाव परळी आहे, परळी वैजनाथ. हे चिकाचे पापड आहे. वा, त्या फुलले छान. सगळं तेल काढून घ्यायचं, नाही तर ऑइली खूप होणार. उशीर होतो पण चालेल, आहे की नाही? आणि ते कुरडाई हे याचे तुकडे झालेत, काय करू शकतो ना, गावाकडून आणताना चुरच होतो. आ हा हा हा, बघा होममेड कुरडाई आणि ही मीच बनवलेली आहे बरं का. किती फुलली आहे ना, डबल ट्रिपल झाली आहे. सगळं तेल काढून घ्यायचं व्यवस्थित. हे पण काढून घेते असं छान. असं. इथे वाटाणा आणि काबुली चना असं छान शिजून तयार आहे. त्याची भाजी बनवून घेते. तर इथे मी अशी भाजी बनवायले आणि हे सगळे मसाले टाकून घेतलेत, बघू शकता किती छान दिसते. आणि हे आता टाकून घेते छोले आतमध्ये आणि त्याच्यात मी थोडासा गूळ एक टाकणार. हा नाही, ही इमली आहे आणि इथे गूळ आहे थोडासाच, एवढा नाही. आणि ही इमली टाकणार म्हणजे चिंच, त्याने की ना चव खूप छान येणार भाजीला. चला आता हे सगळं टाकून घेते. असं एके हाताने टाकते आता हे सगळं, एके हातात मोबाईल आहे. छान हलवून घेऊ आपण आणि ह्याच्यात पनीरसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. असं छान मिक्स करून घेऊया. आणि इथे असा बारीक कांदा मी कापून घेतलाय, ह्याचे भजे करणार कांदा भजी. आणि इथं आपला भात होतोय असा. तर इथं भज्याचं असं मी बनवून घेतलंय, आता तळून घेते छान.
अजिंक्य आला इथे किचन मध्ये, स्वयंपाक बघतोय.
तर इथे आईने एकदम मस्त टेस्टी जेवण तयार केले आहे. बघा, इथे भजी केलेत.
हा, थोडेसेच बनवले. हो, आले आले.
इथे भाजी.
हा, इथं भाजी.
इथे भात.
हा.
ते पुरी, इथे पापड, इथे पापड. आणि आता आम्ही पूजा करणार, त्याच्यानंतर आम्ही जेवण घेणार.
ओ, पोती वाचायची राहिली.
हा, पोती वाचून.
स्वयंपाक बघून भूक लागली आहे की नाही?
पोती वाचून आता जेवणार.
हा, आणि हेल्प करायला कोण होतं का आज?
नाही.
कुणी केला स्वयंपाक?
तू केलीस एकदम. मी क्लासेसला गेलतो मग स्कूल.
हो. काय करणार, ठीक आहे.
चला जेवण.
तर आता माझा सगळा स्वयंपाक हे झालाय आणि आता आम्ही पोती वाचून घेतो. मुलं पण आली स्कूलमधून, नंतर लगेच मी नैवेद्य दाखवणार. तर इथे आज अजिंक्य पोती वाचणार आहे.
लास्ट टाइम मी वाचली होती ना, तर
तशी का मान केला? दुखायली का मान? थोडी थोडी.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मी कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण. पूर्वी पूर्वी तेल तुका जयाची, सर्वांगी सुंदर उच्च दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देवनी, जय देव जय देव. त्रिभुवनवरती पाहता तुझे ऐसी नाही, चारी शमले परंतु ना तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूरिल भावे ओवाळीन मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या परं तमेव, तमेव सर्व माहिती तमेव. कायेन माता अदित्रिये मा बुधात मामा प्रकृती स्वभाव करोमि यत्तं सकलं.
मी नैवेद्य दाखवून घेते. मी कडेला घेते. अजिंक्य, तू दाखवून घे देवाला नैवेद्य. ये बेटा. आणि तुम्हाला माझ्या सासूबाई दिसत नसतील, कारण ते माझ्या भावाच्या घरी गेलेत आता. काय मयुरी, सासूबाईला 2 महिने झाले येऊन, तर भाऊ बोलला एकदा सुद्धा तू माझ्याकडे पाठवलं नाहीस. तर ते गेलेत तिकडे 2 दिवसापासून. तर असं आहे, त्यासाठी तुम्हाला दिसल्या नाही. आणि आता पूजा सुद्धा झाली आहे.
आणि स्वयंपाक सुद्धा झालाय. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.
मला भूक लागली आहे.
प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, सगळेजण बघा, आहे की नाही? आणि मी की नाही एक दिवस सोडूनच व्हिडिओ टाकते मी, कारण दररोज दररोज होतच नाही पॉसिबल मला. कारण पण सांगते, कारण आज शूटिंग केली ना मग आजच व्हिडिओ एडिट करावा लागतो ना, मग उद्या तुम्हाला बघायला भेटेल फ्रेश. पण मला की नाही रात्री 12 वाजता झोपायला खूपच विकनेस येतोय, झोप पूर्ण होत नाहीये, त्यासाठी माझे दररोज व्हिडिओ येत नाहीयेत. आता एक दिवस सोडून येतोय. तर मग मुलं सुद्धा बोलली की दररोज दररोज नको व्हिडिओ शूटिंग करू, तू थकून चाललीस.
ॲक्च्युली आमचा दररोज झोपायचा टाइम ना 10:30, 11 आहे, तर आईला 12 पण नाही, 12:30च वाजतायत.
हा, आणि सगळे झोपी जातात, मी एकटी एडिटिंग करत बसते. त्यासाठी बोलले की बाबा आता काही दिवस आपण असंच टाकूया, दररोज दररोज होणारच नाही पॉसिबल, कारण खूप खूप कठीण काम आहे. खरंच सांगते तुम्हाला मी, खूप कठीण काम आहे यूट्यूब करणं म्हणजे. आणि खास कर हाऊसवाईफला की नाही कुणाचा सपोर्ट नसतो घरी, माहिती आहे का? मुलं करतात तशी छोटी मोठी कामं, पण एवढं नाही. आता आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, कपडे धुवायचे आहेत, किती कामं असतात. प्रत्येक वेळेस शूटिंग करा, मग एडिट करा, आणि किती व्हिडिओ आपण डिलीट पण करतो की कोणाला आवडतं नाही आवडतं बाबा, त्याच्यामुळे. चला मग किती काय काय बोलू, थकून गेले आता, कंटिन्यू काम करते ना, तर असं आहे. चला मग आराम करते मी नंतर. चला आता मी जेवून घेतो. चला बाय, सर्वजण काळजी घ्या.